नमस्ते, मी उज्ज्वला, महाराष्ट्र पुण्याहून. आज आपण तुळशीच्या झाडाविषयी बोलणार आहोत. तुम्ही पाहू शकता तुळशी माझी बऱ्यापैकी उंच झालेली आहे आणि एक छोट्याशा 6 इंचाच्या कुंडीमध्ये लावलेली आहे. प्लॅस्टिकची कुंडी आहे आणि उंच झालेली आहे आणि इथं जे फुटवे आहेत त्यामुळं ही हळूहळू आता घनदाट बनायला लागणार आहे. तुळशी घरामध्ये असणं हे खूप शुभ असतं. घरामध्ये ज्या शुभ वनस्पती असतात त्यांच्यामध्ये तुळशीचा नंबर पहिला येतो, कारण प्रत्येक घरामध्ये तुळशी ही असतेच. त्याचं एक स्पेसिफिक कारण आहे, कारण तुळशीमुळं वातावरण किटाणुमुक्त होतं. तुळशी जास्तीत जास्त ऑक्सिजन आपल्याला देत असते, त्यामुळंच पूर्वीच्या काळापासून तुळशीला फेऱ्या मारण्याची परंपरा आहे, जेणेकरून तिच्या आसपासची जी शुद्ध हवा असते, शुद्ध ऑक्सिजन असतो तो आपल्याला मिळेल. शिवाय औषधी उपयोगसुद्धा तुळशीचे खूप आहेत. आपण याचा सर्दी खोकला ताप जर असेल तर काढा करून पितो किंवा काही जण तर रोज तुळशीचं एक पान चावून खातात. हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. यामुळं सर्दी खोकला तापसारखे जे आजार असतात ते आपल्यापासून दूर राहतात आणि आपली इम्युनिटी वाढते. त्यामुळं तुळशी प्रत्येकाच्या घरामध्ये असलीच पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुळशीमध्ये खूपसे प्रकार येतात, जसं की कृष्ण तुळस, राम तुळस किंवा वन तुळस असते, एक कापूर तुळस असते, वैजयंती तुळस असते, जिला कुंकू तुळस असं सुद्धा म्हणतात. आता कुंकू आणि वैजयंती वेगळी आहे का हे मला नाही सांगता येणार. आणि एक दुसरी तुळशी आहे माझ्याकडे, हे पहा, ही एक तुळशीचा प्रकार आहे माझ्याकडे. हिला वास वगैरे तसा काही नाही आहे, पण जी कुंकू तुळस किंवा वैजयंती तुळशीला जी लाल लाल इथं फुलं येतात, फुलं नाही म्हणता येणार, असे छोटे छोटे टणटणीला जसे येतात ना गोल गोल, तसे जे येतात ना तशी ही तुळस आहे. मी बऱ्याच जुन्या लोकांना विचारलं या तुळशीबद्दल, पण मला समाधानकारक उत्तर नाही मिळालं. काही जण म्हणतात ही पंढरपुरी तुळस आहे, काही जण म्हणतात ही जर्मन तुळस आहे, काही जण वैजयंती म्हणतात, कुंकू तुळस म्हणतात. मला माहीत नाही ही कुठली तुळस आहे, पण हे एक तुळशीचं रोप माझ्याकडं आहे. आणि हे मी असंच तुळशीचं रोप आहे असं मला कोणीतरी सांगितलं जाता जाता, म्हणून मी तिथं खूपशी रोपं होती, त्यातलं एक रोप उपटून आणून माझ्या घरी लावलं होतं. आता ह्याला लावलेले जवळजवळ महिना झालेला आहे. पहिले 15 दिवस तर हे असं सुरकुतलेलंच पडलं होतं, मला असं वाटलं की हे येणारच नाही, पण आता पाहताय तुम्ही छान पालवी फुटलेली आहे आणि पानंसुद्धा टवटवीत दिसत आहेत, म्हणजे ह्यांनी तग धरलेला आहे मुळापासून आणि आता ह्याची वरतीसुद्धा वाढ होईल. मुळांचं बनण्याचं काम सुरू झालेलं आहे. तुम्ही जर तुमची नवीन नवीन झाडं लावलेली असतील आणि ती सुरुवातीला अशी मान टाकल्यासारखी दिसत असतील तर घाबरायचं नाही, उगाचच खताचा पाण्याचा वापर करायचा नाही. मुळाला तग धरू द्या, त्याला मातीमध्ये रुजू द्या आणि त्यानंतर ते आपली वाढ छान करतं. तर तुळशीबद्दल बोलत होतो आपण.
तुळशी तुम्ही मंजिरी मार्फत लावू शकता. मंजिरी म्हणजे त्याला येणाऱ्या बियांमार्फत लावू शकता किंवा तुळशीची कटिंग लावू शकता. पण कटिंग लावण्यापेक्षा इतर कोणाकडे जर तुम्हाला तिथली तुळस आवडली तर त्यांच्या झाडाच्या मंजिऱ्या आणून तुम्ही आपल्या घरच्या कुंडीमध्ये लावू शकता किंवा तिथूनच एखादं छोटं रोपटं आणून तुम्ही या तुळशीला आपल्या घरी लावू शकता. आता तुळशी लावण्याचा स्पेसिफिक पिरियड म्हणजे फेब्रुवारी महिना असतो, कारण तेव्हाचं जे उष्ण वातावरण असतं ते तुळशीच्या वाढीसाठी खूप चांगलं असतं. तुळस जर तुम्ही हिवाळ्यामध्ये आणली आणि हिवाळ्यामध्ये लावली तर तुळस लागत नाही, कारण हिवाळा हा तुळशीचा डॉर्मन्सीचा काळ असतो. त्यावेळी जी काही आपल्याकडे जुनी तुळशीची झाडं असतात तीच सुकत असतात, तुम्हाला माहिती असेल. आणि त्याच्यामुळं तुम्ही तुळशी लावताना नेहमी फेब्रुवारी महिन्यात किंवा आत्ता पावसाळ्यामध्ये लावू शकता, ज्यावेळी तुळशी छान तग धरेल. पण आत्ता जर लावली तर अगदी डेरेदार वगैरे तुळस होईल अशी अपेक्षा करू नका, ती पुढच्या वर्षी छान डेरेदार होईल, कारण आता पावसाळ्याचे हे 3-4 महिने तिला तग धरण्यामध्ये आणि स्वतःची मुळं सक्षम करण्यामध्येच वेळ जाणार आहे. तर तुम्ही जर फेब्रुवारीमध्ये लावली नसेल तर तुम्ही आत्ता लावू शकता. तुळशीला माती घेताना खूप वेल ड्रेन माती घ्यायची. मातीमध्ये अजिबात पाणी साठलं नाही पाहिजे. मातीमध्ये जर पाणी साठलं तर आपल्या तुळशीची मुळं खराब होतात, त्यांच्यामध्ये रूट रॉट होतो. त्यामुळं माती कायम आपल्याला वेल ड्रेन घ्यायची आहे. तर कायम तुळशीची माती बनवताना 70% माती आणि 30% तुम्ही वाळूचं प्रमाण ठेवायचं आहे. तुम्ही वाळू घ्या किंवा विटांचे वगैरे बारीक चुरा करून याच्यामध्ये मिक्स करू शकता, जेणेकरून याच्यामध्ये पाणी थांबणार नाही आणि जे काही आपण पाणी देऊ ते झोलमधून सगळं निघून जाईल. कारण 90% तुळशी ही जास्त पाण्यामुळेच खराब होते, जास्त पाण्यामुळेच मरून जाते. 10% फक्त त्याला कीड वगैरे किंवा फंगस वगैरे लागली असेल तर होतं. तुळशीचं रोप लावताना तुम्ही जास्त करून मातीची कुंडी किंवा सिमेंटची कुंडी घ्या. त्यामुळं काय होईल, जे काही जास्त पाणी असतं ते सिमेंटच्या कुंडीमधून मातीच्या कुंडीमधून बाहेर पडून जातं आणि जास्त पाणी आपल्या कुंडीच्या मातीमध्ये राहत नाही. आता काहींना पर्याय नसतो प्लॅस्टिकच्या कुंडीशिवाय, माझ्याकडे सुद्धा तसं आहे, कारण या दोनही कुंड्या खूप वजनदार असतात आणि गॅलरीमध्ये त्या ठेवणं सोपस्कर जात नाही, त्यामुळं मी तरी प्लॅस्टिकच्या कुंडीमध्येच लावते, पण त्यामुळं पाण्याचं खूप लक्ष द्यावं लागतं. तुळशीला घनदाट कसं बनवायचं हे आपण पाहूया. तुळशीला घनदाट बनवण्यासाठी याला मॅग्नेशियम सल्फेटची गरज असते आणि नायट्रोजनची गरज असते. कारण नायट्रोजन तुम्हाला माहिती आहे, जी काही झाडं पानं प्रोड्यूस करतात, फुलं वगैरे आपण त्यांची वापरत नाही किंवा त्यांना फुलं येत नाही, अशा सगळ्या झाडांना नायट्रोजनची जास्त गरज असते. त्यामुळं तुळशीला घनदाट करण्यासाठी तुम्ही दर महिन्यात एकदा Epsum salt आपल्या झाडाच्या मातीमध्ये नक्की टाकायचं आहे, जेणेकरून तुळशीला मॅग्नेशियम सल्फेट मिळेल. किंवा 1 लिटर पाण्यामध्ये 1 चमचा मॅग्नेशियम सल्फेट म्हणजे Epsum salt टाकून जर आपल्या तुळशीच्या झाडावरती फवारा केला तर तुळशीला मॅग्नेशियम मिळेल, त्याची पानं हिरवी होतील आणि जास्तीत जास्त प्रकाश संश्लेषणाचं काम होऊन तुळशी घनदाट बनेल. तर तुम्ही महिन्यात एकदा कंपोस्ट सुद्धा वापरायचा आहे. शेणखत वापरलं तरी सुद्धा चालेल किंवा इतर कोणतीही कंपोस्ट तुम्ही वापरायची ज्यामुळं नायट्रोजन याला मिळेल. याशिवाय तुम्ही गौरीचं पाणी म्हणजे गौरीच्या पाण्याचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही तो नक्की पहा आणि ते पाणी सुद्धा तुम्ही आपल्या तुळशीला 15 दिवसांनी वगैरे दिलं तरी चालेल. त्याचा स्प्रे जरी केला तरी सुद्धा चालेल, काहीही हरकत नाही. जर तुम्ही रासायनिक खतं वापरत असाल तर तुम्ही NPK अर्धा पाऊण चमचा 1 लिटर पाण्यामध्ये घालून त्याचा फवारा केला तरी सुद्धा तुळशी आपली घनदाट बनते. याशिवाय तुळशी घनदाट बनण्यासाठी तिची पिंचिंग करणं खूप गरजेचं असतं. तुम्ही इथं पाहू शकता ह्या ज्या फांद्या आलेल्या आहेत किंवा हे जे छोटे छोटे फुटवे फुटलेले आहेत त्यांना अशी वरून पिंच केलं की तुळशीला दोन दोन फुटवे फुटतात. आता याचं उदाहरण तुम्हाला देते, तुम्ही इथं पाहू शकता. इथं एक छोटासा एकच फुटवा होता जो पिंच केल्यानंतर हे 2 फुटवे आलेत आणि या 2 फुटव्यांना इथं आणि इथं पिंच केल्यानंतर हे 2 फुटवे आलेत, इथं हे 2 फुटवे आलेत. असंच वरती सुद्धा झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता सगळीकडं असं पिंच केल्यामुळं तुळशी जास्तीत जास्त इथं वरती घनदाट झालेली आहे. आणि जेव्हा आपण वरती पिंच करतो तेव्हा त्याला खालून सुद्धा फूट यायला सुरुवात होते. तुम्ही इथं पहा, छोटी छोटी फूट यायला सुरुवात होते. म्हणजे वरून जेव्हा आपण पिंच करतो तेव्हा खालून सुद्धा नवीन फुटवे यायला लागतात आणि जिथं पिंच करतो तिथं सुद्धा नवीन फुटवे येतात. असं हे कोणत्याही झाडाला घनदाट बनवण्याचं एक सोपा मार्ग असतो, तोच आपण तुळशीला सुद्धा वापरायचा आहे. तुळशी घनदाट होण्यासाठी तुळशीला सूर्यप्रकाशाची खूप जास्त गरज असते. त्यामुळे जेव्हा केव्हा तुळशी लावाल तेव्हा जास्तीत जास्त ऊन तुळशीवर पडेल याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. आता माझी ही तुळस कृष्ण तुळस आहे, विश्वास बसणार नाही तुम्हाला, पण माझ्या मम्मीकडे कृष्ण तुळस आहे आणि त्याच्यातलंच एक रोपटं आणून मी इथं लावलं होतं. पण हिला पुरेसं ऊन मिळत नसल्यामुळं ही हिरवी झालेली आहे, ही राम तुळस सारखी हिरवी दिसतीये. तर जेव्हा तुम्ही कृष्ण तुळस लावाल तेव्हा तिला पुरेसं ऊन मिळेल अशा जागी लावायचे आहे. पुरेपूर जास्तीत जास्त ऊन तुमच्या तुळशीला मिळालं पाहिजे, तेव्हाच तुमची तुळशी काळी भोर आणि छान दिसेल. ही वाढते छान, सगळं छान होतं, फक्त रंग तिचा असा हिरवा होतो. याशिवाय तुळशी घनदाट बनवण्यासाठी खूप पाणी देण्याची अजिबात सुद्धा गरज नाही. जे काही पूजेचं पाणी आहे ते आपली 2-4 जी झाडं आहेत त्यांना डिवाइड करून द्यायचं, रोज रोज तुळशीला द्यायचं नाही, नाहीतर तुळशी आपली खराब होईल. तुळशीच्या रोपाला घनदाट बनवण्याचा आणखीन एक उपाय म्हणजे याला ज्या मंजिरी येतात त्या मंजिरी आपण वेळोवेळी काढून टाकायच्या, जास्त मंजिरी येऊ द्यायच्या नाहीत. कारण कोणतंही झाड जेव्हा फुलानंतर फळं बनवायला लागतं तेव्हा आपली सगळी एनर्जी ती बिया बनवण्यासाठी देतं, आपलं फळ बनवण्यासाठी देतं, ज्यामुळं त्याची बाकीची जी वाढ आहे ती थांबते, खुंटते आणि आपलं झाड घनदाट बनत नाही. तुळशीची झाडं ही थंडीच्या काळामध्ये डॉर्मन्सीमध्ये जातात. म्हणजे आपली जेव्हा दिवाळी वगैरे असते तेव्हा आपली ही तुळशी डॉर्मन्सीमध्ये असते, आरामाच्या काळामध्ये असते आणि त्यावेळी हिला जपणूक अशी करायची की याच्यामध्ये पाणी कमी द्यायचं, कारण त्यावेळी ऑलरेडी ती डॉर्मन्सीमध्ये असते आणि जास्त पाणी दिलं तर आपली तुळशी खराब होऊ शकते. शिवाय ज्या ठिकाणी जास्तीत जास्त वेळ तुळशीवर ऊन पडेल अशा ठिकाणी तुम्ही तुळशीला शिफ्ट करायचे आहे हिवाळ्यामध्ये, ज्यामुळं आपली तुळशी हिवाळ्यातसुद्धा जगेल. पानं गळाली, पानं पिवळी झाली, पानं काळी पडली, काही हरकत नाही. हिवाळ्यामध्ये ह्याला जास्त काहीही छेडछाड करायची नाही आहे, तशीच तुळशी ठेवून द्यायची. आवश्यक तेवढंच पाणी वापरायचं आणि जेव्हा तिचा योग्य सीझन येईल, जेव्हा फेब्रुवारी येईल, थोडंसं हवेमध्ये उष्मा तयार होईल, तेव्हा आपली तुळशी ॲटोमॅटिक उगवायला लागेल, ॲटोमॅटिक तिला फूट यायला लागेल. त्यामुळं हिवाळ्यामध्ये तेवढी काळजी घ्यायची आपण. तर कसा वाटला आजचा video? आवडला असल्यास लाईक करा आणि माझी बाग या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्ते.